जीवनामध्ये खूप प्रॉब्लेममध्ये अडकता, नोकरी जाते, हातातलं काम जातं, व्यवसाय ठप्प पडतो, मार्ग मिळत नाहीत, मार्ग सुचत नाहीत, काय करावं काय कळत नाही. त्यावेळेस कोणाला सांगणार, कोणासोबत शेअर करणार आणि मार्ग कस कोण देईल आपल्याला ह्या गोष्टीमध्ये. म्हणूनच मी माझे व्हिडिओ बनवतो, उपाय सांग सांगतो. अशा वेळेस तुम्हाला तुम्ही तुमच्या मनापासून जर का तुम्ही श्रद्धेने कराल ना तर त्याचे रिझल्ट तुम्हाला मिळायला सुरू होतात, मार्ग निघायला सुरू होतो, इच्छाशक्ती प्रबळ होते, विश्वास वाढतो. म्हणूनच हे उपाय करायचे आहेत. परंतु ह्यासोबत आपल्याला आपले प्रयत्न हे सोडायचे नाहीत, बरोबर. तुम्हाला मी खूप महत्त्वाचा उपाय सांगतोय. जर का सर्व काही करून तुम्ही उपाय करून थकलात किंवा तुम्ही मेहनत घेऊन थकलेला आहात, कुठे मार्ग सापडत नाहीत, तर शिड्यांचा हा उपाय करायचा आहे. जे स्टेअरकेस असतात, कोणत्याही पवित्र ठिकाणी, धार्मिक ठिकाणी आपण ज्यावेळेस जातो त्या ठिकाणी ज्या पायऱ्या असतात त्या पायऱ्या तुम्हाला स्वच्छ करायच्या आहेत. तुम्हाला पाण्यामध्ये थोडेसे दुधाचे थेंब टाकायचे आहेत, पाण्यामध्ये दूध टाका आणि त्या ठिकाणी वस्त्र घेऊन जा आपल्या घरातनच, ते भिजून घेऊन जा आणि त्या ठिकाणच्या ज्या शिड्या असतात हे स्वच्छ करा. तुमचे मार्ग मोकळे व्हायला सुरू होतील, तुमची प्रगती देखील व्हायला सुरू होईल. हे तुम्ही दर गुरुवारी किमान सात गुरुवार करा आणि अनुभव नक्कीच सांगा. धन्यवाद.